संभाजीनगरमध्ये आपल्या देवीचे खूप आराधना होते आणि किती वर्ष आहे आणि काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे आपल्या देवीला जे एकदम ॲट्रॅक्शन आहे, लोक पाहून दुरून येतात फक्त, एवढं त्या देवीमध्ये आहे. एकदम पाहिल्यानंतर प्रसन्न वातावरण होऊन जातं.
कुठून कुठून भक्त येतात आपल्याकडे?
दुरून दुरून गावाहून येतात.
उद्या दसरा आहे, दसऱ्यानिमित्ताने तुम्ही काय शुभेच्छा देणार संभाजीनगरवासियांना?
संभाजीनगर शुभेच्छा म्हणजे उदंड आयुष्य लाभो सगळ्यांना, ही देवीला प्रार्थना करतो मी.
नवसाला पावणारी.
इथे कार्यक्रम काय काय होतात देवी?
इथं रोज सकाळ संध्याकाळी देवीची आरती होते. महिला मंडळांचं एक भजन आहे, दुर्गामाता महिला मंडळ, त्यांच्याकडून भजन होतं. मग हवन होतं, अष्टमीला हवन होतं आणि नवरात्री नवव्या दिवशी कन्यापूजन होते आणि त्याच्यानंतर दसऱ्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असं आपण महाप्रसाद करतो.
किती वर्ष जुनं आहे मंदिर?
82मध्ये हे झालेलं आहे.
स्थापन.
स्थापन.
देवीचे काही नवस वगैरे पण होतात का?
लोक करतात नवससुद्धा, ते त्यांच्याकरता आपण पाहतो.
काही माहिती द्या मंदिर.
ते लोकांची भावना आहे, लोकांची भावना एवढी आहे की दूर दुरून लोक येतात.
संस्थापक अध्यक्ष कोण आहे मंदिराचे आपल्या?
मी स्वतः आहे.
तुमचं नाव काय?
नरेश किशोरीलाल पुरवार. आधी मी किरण चावडी पोलीस चौकी होती तिथं, त्याच्या आधी देवीचा हे आपण बसवत होतो.
दसऱ्यानिमित्त काय शुभेच्छा देणार भक्तांना?
भक्तांना आईचरणी मी प्रार्थना करतो, सगळ्यांनी सुखी ठेव बस. महाराष्ट्रावरचं काही संकट येऊ नये आणि जे आलेले आहे ते टळू नये हे माताचरणी प्रार्थना करतो. शेतकऱ्यांना जितकं हे झालेलं आहे आता सध्या त्रास, ते पण देवीला मी आईचरणी प्रार्थना करतो, त्यांचा पण संकट दूर करून द्या. पे 5 तारीख रविवार को भंडारा रखे हुआ है दोपहर में 12 से 3. सभी भक्तों को विनंती है मेरी हाथ जोड़ के, सबने आके आके प्रसाद का लाभ लेना.